आज आपण येणेरे काले या परिसरामध्ये विविध कामांची भूमिपूजन घेतो आहोत आणि ही कामं अशी आहेत की गेली चाळीस पन्नास वर्षापासून कधी कोणी लक्षच दिलं नाही आणि दिलं तर पूर्णपणे दिलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे हाल हे अत्यंत दुर्दैवी आहेत. आणि याच्यामध्येच राज्य सरकार स्थापन झाल्याबरोबर महसूल मंत्र्याने जसं ज्या पद्धतीने भूमिका घेतली त्याच पद्धतीने आता गावोगावी पाणंद रस्त्यांच्या माध्यमातून किलोला दहा लाख लक्ष रुपये या पद्धतीने कामं झाली पाहिजे त्र्याऐंशी किलोमीटरला. आणि त्र्याऐंशी कामं मंजूर असून गेले तीन वर्ष कामं मंजूर असून सुद्धा होत नाही. याचं कारण तुम्ही स्वतःही लक्ष देत नाही. एखादा माणूस कोणतरी आडवा येतो, माझं हे जाईल का, माझं ते जाईल का, अरे काय हा घेऊन जाणार आहे, काय घेऊन आलो होतो आपण. आपण विचार केला पाहिजे की आज आपण चांगले जगलो, एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो, जाग्यावर जीव जातो. आपण कितीतरी तरुणांना पाहिलंय मोटरसायकलीवर मरताना आणि मग आपल्याला कधीच कळवळा येणार नाही का, आपल्याला कधीच वाटणार नाही का की आपल्या शेताकडे जाताना माल वाहवावा लागतो डोक्यावर, तो बंद झाला पाहिजे. पाणंद रस्त्यांमधून जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी मी स्वतः बारा साली सत्तावीस किलोमीटरचे रस्ते केले. कोणत्याही शेतात जा, कितीही फिरा, पाच ठाकरवाड्या आहेत, पण कोणाच्याही शेतावर तुम्हाला डोक्यावर माल घेतलेला पाहायला मिळणार नाही. याचं कारण की गावाने निर्णय घेतला, आम्ही स्वतः टेप लावून होतो, कोणी आडवं यायचं नाही, काम झालं पाहिजे. नाहीतर तू तरी कर बाबा, आमचा प्रश्न सोडव. पन्नास शेतकरी असतील, वीस असतील, दहा असतील, दोन असतील, चार असतील, पण त्यांना पण अधिकार आहे ना की त्यांच्या शेतात जो माल निघतोय त्याला बाहेर काढणं, त्याला नेणं आणणं. ऊस लावला तर ऊस सुद्धा घ्यावाला काढायला लोकांना अडचणी येतात, त्यावेळी सुद्धा आमच्याकडे लोक येतात. त्यामुळे हा जे आजची कामं आहेत याच्यामध्ये खास करून रस्त्यांची कामं, आणि हा रस्ता हा तर खरोखरच एवढा शॉर्टकट आहे की या ठिकाणी या रस्त्यावर असणाऱ्या लोकांचा कधी कोणी विचारच केला नाही की हे शेतकरी कसे जगत असतील. हे शेतकरी जेव्हा पाणी इथे भरतं त्यावेळी इथे जाणं येणं किती धोक्याचं आहे आणि मग अशा धोकादायक जागेमध्ये राहणं, त्यांनी मोटरसायकलवर सुद्धा चालायची सोय नाही, पायी जायची सोय नाही, अशा परिस्थितीत हे जीवनमान जगणारी लोकं, त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा म्हणून आपण पहिले तीस लक्ष रुपये पन्नास चोपन्नमधून टाकले, परंतु त्याच्याने भागत नाही परत, कारण निवडून आला होता आपला भाऊ. आणि खऱ्या अर्थाने भाऊ तुला मला एकच सांगायचं, तुझ्या पाठीशी मी खंबीरपणाने उभा आहे, तू काळजी करू नकोस. काम एक नाही अनेक उभी राहिली पाहिजेत, पाट्या लागल्या पाहिजेत, लोकांनी म्हटलं पाहिजे की मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे, काम करण्याची क्षमता आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ दिली पाहिजे, सदस्यांनी साथ दिली पाहिजे, ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. तुमच्या मार्गदर्शनामुळेच तो काम करू शकणार आहे आणि सगळ्यांच्या साथीशिवाय हे घडत नसतं. ठेकेदार काम करत असताना हे माझं काम आहे, माझ्या गावातलं काम आहे असं त्यालाही मदत केली पाहिजे आणि त्याच्याकडनंही चांगलं काम इस्टिमेटप्रमाणे करून घेतलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती राहील. या ठिकाणी ओढ्यामध्ये भिंत झालीच पाहिजे म्हणून आपण परत वीस लक्ष रुपये त्याच्यामध्ये टाकले आणि ती संरक्षण भिंत करायला सांगितली, कारण ओढा आहे हा, त्यामुळे सतत धोका त्याचा दा दाखवतो कारण या ठिकाणी जयवंत आहे, माहिती आहे की आपल्याला दातखिळवाडीमध्ये त्या स्मशानभूमीमध्ये किती लोक वाहून गेली, आपण किती लोक गमावली, काय मिळवलो, काय घेऊन गेलो संगती. ती जीवं तर गेली, लहान मुलं गेली शाळेत जाणारी, ब दुधाचे किटल्या नेणारी माणसं म्हणजे गवळी गेले. त्या ठिकाणी ज्या वेळेला पाऊस अतिवृष्टी होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने रस्त्यांची, पुलांची, सगळ्याची गरज असते. आणि म्हणून आज जे कामं आज आपण या ठिकाणी घेतलेली आहेत, जी भूमिपूजन घेतलेली आहेत, भविष्यात अनेक ठिकाणी आपण करणार आहोत. पण ते करत असताना सगळ्यांनी एकी करा, एक विचार करा, गावची बैठक घ्या, गावच्या बैठकीत चार गोष्टी मांडा आणि चार एखादा माणूस जर त्याला कळत नसेल तर त्याला समजून सांगा आणि त्याचा मनाचं समाधान करा. कारण ते सुद्धा आपली जबाबदारी आहे की त्या माणसाला ते कळलं पाहिजे, पटलं पाहिजे आणि तो आपल्यामध्ये सामील झाला पाहिजे. असं जर केलं तर निश्चितपणाने गावोगावामध्ये असणारे हे छोटी कामं जी कोट्यावधीची कामं होतात, अब्जोची कामं होतात, देशभरात काम चालू आहे, कोणताही रस्ता, कोणताही राज्य असं नाही जिथे काम चालू नाही, परंतु तरीसुद्धा आमचे प्रश्न सुटत नाही ना. आमच्या शेतकऱ्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत हो, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, पंचवीस लाख एवढ्यावर असणारे छोटे छोटे रस्ते जे आम्हाला तारणारे आहेत, आमच्या शेताकडे जाणारे, आमच्या घराकडे जाणारे, आम्ही घरं बांधतो पण जायला चालायला पायवाट सुद्धा नसते. मग अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे सुद्धा शासनाचं लक्ष जर आता वेधलं आहे तर आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्या. या ठिकाणी कुलदीप सारख्या तरुणाला साथ देत असताना शेजारचा गावचा येणारे गावचा सरपंच असेल, विठ्ठलवाडीचे सरपंच, उपसरपंच असतील, त्यांची सगळी टीम असेल, सर आहेत, पानसरे सर, ढोले सर आहेत. आता तुम्ही रिटायर आहात, रिटायर लोकांनी, ज्येष्ठ मंडळींनी याच्यामध्ये खरोखर भाऊ भाग घेतला पाहिजे, त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांना पुढे नेलं पाहिजे. कारण ते पुढे जाणं म्हणजे गाव पुढे जाणं, गावचा विकास होणं, गावचा विकास होणं म्हणजे शेतकऱ्याच्या घरातल्या महिलांना जो त्रास होतो तो कमी होणं. कारण शेतावर जाणाऱ्या आमच्या महिला कशा जीव मुठीत घेऊन बिबट्यापासून वा स्वतःचं संरक्षण करतात, करता येत नाही, जाड्या आहेत, जायला पळायला रस्ता नाही. मग अशा परिस्थितीत त्यांना तर काम करणं आहे. तुम्ही सकाळी उठून बाहेर पडता, पण त्यांना तर तुम्ही एकदा काम चालू करून दिलं, सांगितलं की दहा महिला जरी कामाला आल्या तर त्यांच्या पाठीमागे मागच्या वेळी तुम्ही बघितलं की या ठिकाणी दातखिळवाडीमध्ये ती जर वीज पाच मिनिटं आधी बंद झाली नसती तर त्या शेतामध्ये काम करणाऱ्या बावीस बायका जागच्या जागी खलास झाल्या असत्या. मग तुम्ही सांगा, हे परवडण्यासारखं आहे का आपल्याला? हा धोका परवडण्यासारखा आहे का? म्हणूनसाठी वीज असेल, पाणी असेल, महसूल असेल, कृषी असेल, या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक क्षेत्रातलं अगदी भूमी अभिलेखपासून लोक का तुम्हाला त्रास देतात? कारण तुम्हाला तुम्ही त्यातलं समजून घेत नाही, तुम्ही बैठक घेत नाही, विचार करत नाही आणि काम करायला भाग पाडत नाही. याच्यापुढे हे चालणार नाही. याच्यापुढे प्रत्येक खात्याला आपल्या आपल्या कक्षेमध्ये राहून लोकांना न्याय द्यावा लागेल आणि लोकांनी सुद्धा त्याचा टाइम बॉन्ड ठेवला पाहिजे की एवढ्या दिवसात मला न्याय मिळाला नाही तर लगेच हाक द्या. त्या हाकेला आम्ही साथ देऊ, पण साथ देत असताना तुम्ही आम्ही केलेलं बावीस वर्षाचं कार्य विसरू नये असं नानांचं म्हणणं होतं की बावीस वर्ष तुमच्यासाठी वेचले, आम्ही काही बंगले गाड्या आणि कुठे कंपन्या बनवायला गेलो नाही.
आम्ही काही साध्य केलं नाही. फक्त एकच ध्यास की मला ज्यांनी निवडून दिलं, मुंबईत असती तर कदाचित मंत्री असती, पण इथे राहून तुमच्यासोबत, कारण हे जन्मस्थळ आहे, जन्मस्थानी काम करावं, जन्मस्थानी असणारे प्रश्न सोडवावे, म्हणून कर्मभूमी सोडून जन्मभूमीत आलो. या ठिकाणी तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू. मी कुठल्याही मतदारसंघात असली तरी तालुक्यातला हा माझा पहिला मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने दोन हजार दोनमध्ये मला मोठ्या मताधिक्याने विजयी केलं, म्हणून माझं प्रथम कर्तव्य इथे येणारी अडचण सोडवणं आहे, हे मी कधीच विसरली नाही आणि विसरणार नाही. त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. आपण हा जो भूमिपूजनाचा कार्यक्रम गेला, ठेकेदाराला सांगू इच्छिते, तुला अडचण आली तर बाबा ग्रामपंचायतीला सांग, आम्हाला सांग, अडचण सोडवली जाईल, पण काम इस्टिमेटप्रमाणे व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, दर्जेदार झालं पाहिजे. त्याच्यामध्ये दर्जा वाढवत असताना क थोडंफार पुढे मागे करावं लागले, पैसे वाढवावे लागले तर ते सुद्धा प्रोव्हिजन आपण करू, कारण जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे अडचण काही येणार नाही. आली तर सोडवायचं काम माझं आहे, ते मी करेल. या ठिकाणी आम्ही सगळे आलो, आपण सर्वांनी आमचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांची ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.